पर मांग की जा रही है कि पीडब्ल्यूडी की इंक्वायरी लगनी चाहिए कि किसने उस स्कल्पचर किया था।
अरे एस I T लगनी चाहिए उसमें. कुछ दिनों पहले लगता है शिवाजी महाराज का पुतला और वो हवा से उड़ जाता है. कॉन्ट्रैक्ट में अगर पचास टक्का आप खाओगे तो यही होगा, यही होगा. पुल गिरेंगे, रास्ते गिरेंगे, रास्ते पे.
MUMBAI गोवा हाईवे का भी अभी सवाल है, सेम मिनिस्टर पीडब्ल्यूडी है, MUMBAI गोवा हाईवे हो या शिवाजी स्टैचू.
अरे MUMBAI गोवा हाईवे हो, समृद्धि हो, सबके बारह बज गए हैं. क्योंकि पचास टक्का अगर आप खाने वाले होगे तो पचास टक्का में क्या काम होगा?
मालवण
सर, पिछली बैठक में आपने दावा कहा था कि उद्धव ठाकरे ही MUMBAI में बड़ा भाई रहेंगे, क्या आज भी कायम है?
मैं आज भी आज भी कहता हूं और कहते रहूंगा कि उद्धव बाला साहेब ठाकरे, शिवसेना उद्धव ठाकरे, यही बंबई में हमारे बड़े भाई होंगे. और फिर से कुछ कहूं, यही कहूं बार बार,
नहीं नहीं
मालवण
अगले बार ये सवाल मत पूछना. मैं भाई, मुझे भाई और बाप बदलने की आदत नहीं है.
अन्य क्षेत्र अन्य क्षेत्रों में क्या रहेगा?
पंतप्रधान मोदींनी गेल्या वर्षी अ, मालवण किल्ल्यात अ, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं उद्घाटन केलं. आज तो पुतळा पडलेला आहे. तर काय एकंदरीत?
अहो, तुम्ही प्रत्येकामध्ये पन्नास टक्के जर कट मारणार असाल, घाईघाईमध्ये कार्यक्रम उरकण्यासाठी म्हणून पुतळे बसवणार असाल, तर तुम्हाला काय काय हेच हेच दिसणार ना चित्र सगळीकडे. त्या पुतळ्याची ना तर स्टेबिलिटी तपासली गेली, ना पुतळ्याचं स्ट्रक्चरची स्टेबिलिटी तपासली गेली, आणि जे घडायचं ते घडलं. दुर्दैव आहे की ज्या Maharashtra ला छत्रपतींबद्दल प्रचंड अभिमान आहे, त्या छत्रपतींचा पुतळाच Maharashtra त पडतो. हा अपशकुन आहे Maharashtra साठी, हा अपशकुन आहे सत्ताधाऱ्यांसाठी. हा महाराजांनी दिलेला इशारा आहे की तुम्ही माझी प्रतिमा खाली पाडतात. हे राज्य शिवरायांचं आहे. इथं आई आया बहिणींवर होणारे बलात्कार हे शिवाजी महाराजांनाही सहन होत नाही. जे काही या राज्यामध्ये चालू आहे हे शिवराज्यात चाललंच नसतं. हे शिवराज्य नाही, हे गुंडांचं राज्य आहे.
ठीक, thank you. वैभव ठीक ठाक
पाहणी करायला गेलेले MUMBAI गोवा हायवे.
वैभव.
अहो, यांना सगळ्याचीच पाहणी करावी लागेल, कारण भ्रष्टाचार कुठे कुठे समृद्धीला तडे गेले, MUMBAI गोवा हायवे हायवेवरती तडे जात आहे, कुठे रस्ते खचत आहेत, कुठे तो समृद्धीचा पूल होता तोच कोसळला.
ठीक.
अहो, भ्रष्टाचाराने पोखरलेले आहेत. पन्नास टक्के भ्रष्टाचार, पन्नास टक्के म्हणजे अख्ख्या महारा भारतातला भ्रष्टाचाराचा पर्सेंटेजचा विचार केला तर आम्ही कधीच आघाडी घेतली आहे. म्हणजे जसा तो धावपटू आहे ना, शंभर मीटर मध्ये धावतो तो, काय त्याचं नाव, हुसेन बोल्ट. हे हुसेन बोल्टचे बाप आहेत सगळे. हे हुसेन बोल्टला यांनी कधीच मागे टाकलंय. यांच्यात प्रत्येक जण हुसेन बोल्ट आहे, प्रत्येक जण.
मुंबईतल्या कंत्राटांच्या मिळालेले नाहीत म्हणून सगळे मुंबईतले
अहो ते बिचारे रडतायत कारण का ते ऍडव्हान्स देऊन बसलेत. कोणी शंभर कोटी ऍडव्हान्स दिलाय, कोणी दोनशे कोटी रुपये ऍडव्हान्स दिलाय, त्यांना बिलं मिळत नाहीत. आणि सरकार बदललं की त्यांना माहिती आहे इन्क्वायरी लागणार, म्हणून तर अजूनच रडतायत. अहो टेंडर भरायला कोण तयार होत नाही आजकाल मुंबईत, कारण का टेंडर भरायचा विषय निघाला की बोलवलं जातं, हे तुला बोलवलंय, की तो डायरेक्ट अमेरिकेचं तिकीट काढतो ना अमेरिकेला घेऊन जातो. तो बोलतो दोन महिने यांना भेटायलाच नको, दहा टक्के कुठनं आणायचे, आणि या सरकार बदललं तर दहा टक्के गेले पैसे. अजून एक दोन बैठकांमध्ये मुंबईचा निर्णय झालेला असेल. आम्ही सकारात्मक आहोत. शेवटी तीन पक्ष आहेत. एवढी शांततेने चर्चा मी लोकसभेत सुद्धा बघितली नव्हती, इतक्या शांततेने चर्चा चालू आहे. प्रत्येकाच्या मनात एक जिद्द आहे की सीट बीट बाजूला राहू द्या, आपल्याला युतीला हरवायचं.
ठाकरेच मोठा भाऊ असतील अशा पद्धतीचा दावा.
मी आजही ठाम सांगतो की शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे हेच मोठे भाऊ असतील.
तुमची एक ऑडिओ क्लिप सध्या प्रचंड व्हायरल झालेली आहे.
हो, माझी एक ऑडिओ क्लिप प्रचंड व्हायरल झाली आहे. मला खूप म्हणजे आश्चर्य वाटतं की लोकांना मला अडचणीत आणण्यासाठी सहा वर्षापूर्वीची माझी ऑडिओ क्लिप वापरावी लागते. त्या ऑडिओ क्लिपमध्ये जे काही मी बोललोय त्याच्यातला मतितार्थ काढला तर तुमच्या लक्षात येईल की टी टी सिरीजच्या मालकाला एका पोरीला पुढे करून ब्लॅकमेल केलं जात होतं. जो माणूस ब्लॅकमेल करत होता तो तेव्हा आमच्या पक्षाचा सदस्य होता. ते प्रकरण ठाणे जिल्ह्यातलं आणि नवी मुंबईतलं असल्या कारणाने पक्षा पक्षातल्या एका वरिष्ठ नेत्याने मला फोन केला आणि सांगितलं, अरे त्याला असं ब्लॅकमेल करायला सांगू नको, त्याला वाटल्यास पोलीस कंप्लेंट करायला सांग. आता मी समजा त्याला दम दिला असं समजून चालूया, मग तो पोलीस स्टेशनला गेला, मग का नाही पोलिसांनी कोणाला अटक केली? मुळात हा प्रकार याच्यासाठीच होता की त्या बाईला पुढे करायचं, टी सिरीजच्या मालकाला घाबरवायचं आणि त्याच्याकडची त्याच्याकडे मागणी गेली होती ती करोडो रुपयात होती.
हिंदी
आणि पक्षाची अशा पद्धतीने बदनामी होणं हे कोणालाही आवडत नव्हतं. त्यामुळे माझ्यावर जबाबदारी देण्यात आली की ह्या माणसाला शांत बसेल.
सर, हिंदी में आज
मल्लिकार्जुन पुजारी यांनी मागणी केलेली आहे फडणवीसांकडे की तुमची चौकशी लावा या प्रकरणात.
एस I T नाही, C I A, F B I, I B, raw सगळ्यांचे लोक एकत्र करा आणि पाच वर्षापूर्वीची माझी ऑडिओ क्लिपचा पूर्ण चौकशी करा.
परंतु पहिल्या तुम्ही ज्या पद्धतीने त्याच्यावर बोलताय ते आक्षेपार्ह असं त्यांचं म्हणणं आहे.
सर आज
असं आहे की मी काय बोललो, कशासाठी बोललो, एम एसचा मी स्पष्टता दिलेली आहे की एका बाईला पुढे करून टी सिरीजच्या मालकाला ब्लॅकमेल केलं जात होतं. त्यात जर सत्यता होती तर मग पोलिसांनी कोणाला अटक का नाही केली?
कोणाकडनं करोडो रुपये मागणं हे योग्य आहे का?
चल.
आणि तो माणूस एनसीपीत होता निष्कारण. त्या संपूर्ण वरच्या चित्रपट वर्तुळामध्ये एनसीपीचं नाव बदनाम होत होतं, म्हणून मला मद्य मी ओळखत पण नव्हतो, मला अजूनही माहित नाही टी सिरीजचा मालक कोण आहे.
ठीक.
त्याच्यात पक्षाच्या दोन वरिष्ठांची तुम्ही नावं घेतली आहेत.
आता मला काही बोलायचं नाही. सहा वर्षापूर्वीची ऑडिओ क्लिप वरती एस I T, अरे वा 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 वा, अरे बदलापूरवर एस I T लावा अशी मागणी करणारा माणूस या माझ्या ऑडिओ क्लिप बद्दल बोलतोय, त्याला बदलापूर बद्दल काही बोलायला शब्दच नाही मिळाले.
I P C मध्ये आता केस नाही.
आणि मी तर म्हणेन कदाचित माझा मिमिक्रीतला आवाज असेल जो राज ठाकरेंनी काढला असेल. काय अरे राज ठाकरे कोणाचाही आवाज काढू शकतात, या ऑडिओ क्लिप मध्ये राज ठाकरेंचाच आवाज असेल. हे सगळं हसण्यावरी नेण्यासारखं असतं. इतकंही लोकांना वेडं समजू नका. जितेंद्र आव्हाडची सहा वर्षाची व्हिडिओ क्लिप लावून बघा जितेंद्र आव्हाड काय बोलतो. अहो, एका दलित पोरीला घराच्या बाहेर मारलं होतं, तुम्ही पण सामील होता, जो आता बोलतोय ना तो पण सामील होता. खोटी कागद परत देऊन एस आर ए मध्ये नोकरीला लावलेला. तर माझी तोंड उघडू नका, मी शांत बसलो तर शांत बसू द्या.
सर, हिंदी में जाने.
ठीक है, हिंदी में जाने. आज महाविकास आघाड़ी की मुंबई सीटों को लेकर बैठक हुई है. राष्ट्रवादी कांग्रेस ने कितनी सीटों की मांग की है, क्या आगे रोड मैप?
एक ऐसा है कि सीटों की बातचीत हुई है, मैं इसके बारे में कुछ नहीं बताऊंगा कि हमने कितनी सीटें मांगी है, उन्होंने कितनी सीटें मांगी है, सभी ने सीटें मांगी है और आने वाले दो तीन बैठकों में मुंबई का विषय खत्म हो जाए.
सर, मुंबई की सीटें अलग से अनाउंस होगी या Maharashtra की जब सीटें एक साथ अनाउंस होगी तभी की जाएगी? क्योंकि चर्चाएं काफी जोरों शोर से चल रही है, इसलिए सवाल.
मुझे लगता है हमारे श्रेष्ठी निर्णय लेंगे कि Maharashtra की एक साथ सीटें अनाउंस करेंगे या बम्बई की सीटें अनाउंस करेंगे, ये मेरे मैं मेरे हाथ में नहीं है.
सिंधुदुर्ग में एक घटना हुई है जिसमें छत्रपति शिवाजी का स्टैचू.